Ratnagiri जिल्हा नियोजन मंडळाची बैठक पार पडली. या बैठकीला राज्याचे माजी मुख्यमंत्री नारायण राणेसाहेब, राज्याचे माजी ऊर्जामंत्री सुनील तटकरे साहेब, विद्यमान राज्यमंत्री योगेशजी कदम, विद्यमान आमदार शेखरजी निकम, किरण भैया सामंत, निरंजन डावखरे आणि आमचे जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक, CEO आणि सर्व प्रशासनातले अधिकारी या बैठकीला उपस्थित होते. काही लोकप्रतिनिधी हे ऑनलाईन उपस्थित होते. अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये आजची बैठक पार पडली. सांगताना मला पालकमंत्री म्हणून आनंद आहे की लोकसंख्येच्या प्रमाणे 311 कोटी रुपयाचा हा नियोजन मंडळाचा आराखडा असताना देखील राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस असतील, राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब असतील आणि उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजितदादा असतील, यांच्यामुळे यावर्षीचा आमचा आराखडा हा 406 कोटीवर गेलेला आहे. मागच्या वर्षी आम्ही जे काही पैसे खर्च करण्याचा निर्णय घेतला होता त्याच्यातले 100% निधी हा खर्च झाला आहे. नवीन नवीन प्रकल्प जिल्ह्यामध्ये आम्ही सुरू करण्याचा निर्णय आजच्या बैठकीमध्ये घेतला आहे. त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा माझ्या महिला भगिनींसाठी आम्ही जो निर्णय घेतला आहे तो HPV लस जी आहे, जी कॅन्सरच्या व्हायरसपासून वाचवते, तर अशा 1 लाख महिला भगिनींना ही लस देण्याचा निर्णय आज आम्ही जिल्हा नियोजन मंडळामध्ये घेतला. आणि त्याचबरोबर कॅन्सर डिटेक्शनची व्हॅन ही आरोग्य विभागाची असली पाहिजे, यावर देखील आमचं सगळ्यांचं एकमत झालं आणि ते देखील व्हॅन, मॅमोग्राफी व्हॅन ही ratnagiriमध्ये घेण्याचा आम्ही आज तत्वतः निर्णय घेतला आणि त्याला पैसे आम्ही उपलब्ध करून देणार आहोत. नियोजन मंडळाचे अनेक जे विषय मागच्या बैठकीमध्ये चर्चेले होते ते देखील आम्ही सगळ्यांनी मिळून पूर्ण केलेत. त्याच्यामध्ये वाशिष्ठीचा गाळ काढण्याचा विषय असेल, अर्जुना नदी, कोदवली या नद्यांचा गाळ काढण्याचा प्रश्न असेल किंवा आता नव्यानं नाम फाउंडेशनसारख्या संस्थेला घेऊन गाळ काढण्याची कामं सुरू करण्याचा प्रश्न असेल, हे आम्ही 100% मार्गी लावलेली कामं आज याच्यामध्ये चर्चा झाली. कशा पद्धतीनं बेरोजगारी दूर करणार आहोत याच्यावर देखील DPCमध्ये चर्चा झाली. नवीन प्रकल्प कशा पद्धतीने येत आहेत ती देखील चर्चा झाली. मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजनेचं टार्गेट आम्ही 120% पूर्ण केलं आहे.
ती देखील सकारात्मक चर्चा झाली. ओव्हरऑल 406 कोटीचा आराखडा कसा असावा आणि त्या निधीचं वितरण कसं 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 करावं यावर देखील सगळ्यांनी आपली मतं मांडली. आणि आजच्या बैठकीचा जो गाभा होता तो म्हणजे जिल्ह्यामध्ये आरोग्याची व्यवस्था ही आहे त्याच्यापेक्षा सक्षम करणं, ज्या पूर्वी ॲम्ब्युलन्स दिलेल्या होत्या त्यांची माहिती घेऊन त्यांना जर अजून नव्यानं ॲम्ब्युलन्स पाहिजे असतील त्या उपलब्ध करून देणं, ratnagiriमध्ये लोकमान्य टिळक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल जे चालू आहे तर त्याला अजून अपग्रेड करणं आणि करोनाच्या कालावधीमध्ये आपण जी काही यंत्रणा इथं उभी केली होती ती यंत्रणा नक्की नक्की कुठे आहे या ना, त्याचा शोध घेऊन भविष्यामध्ये त्याचा उपयोग आरोग्य यंत्रणेसाठी कशा पद्धतीनं करता येईल याचा देखील विचार आम्ही आजच्या बैठकीमध्ये केला. त्यानंतर आमची डोंगरी विकासाची बैठक झाली. तो देखील आमदारांचा जो अधिकार आहे तो आमदारांना द्यायचा निर्णय आम्ही या बैठकीमध्ये घेतलेला आहे. तिसरी बैठक आमची खरीप हंगामाची झाली. खत कशा पद्धतीनं अवेलेबल आहे, आपण मागच्या DPCमध्ये जो निर्णय घेतला होता की खैराची झाडं या शेतकऱ्यांना, जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना स्वतःच्या पायावर उभं करण्यासाठी जो आम्ही वर्षभरापूर्वी निर्णय घेतला होता त्यातून सुमारे 5 लाख खैराची झाडं आता ही तयार झालेली आहेत. प्रत्येक शेतकऱ्याला किती वाटायची याच्यावर आम्ही चर्चा करून त्याचं देखील वाटप आम्ही सुरू करणार आहोत. त्याच्यामुळे मला असं वाटतं की या सगळ्या गोष्टीवर अतिशय महत्त्वाच्या चर्चा आज नियोजन मंडळाच्या बैठकीमध्ये झाल्या.